राज्यात आरक्षणावरून मोठा वादंग निर्माण झालेला आहे. नुकताच महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देत असल्याचा जी आर काढला आहे. त्यावरून मोठा गोंधळ पाहायला मिळतोय. गावगाड्यात देखील याचा परिणाम झालेला आहे. ओबीसी बांधव हे सध्या आक्रमक झाले असल्याचं पाहायला मिळतंय. आपल्यासोबत गावगाड्यातील ओबीसी बांधव आहेत, त्यांच्या काय भावना आहेत नेमकं आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल, नुकताच महाराष्ट्र शासनाने जी आर काढलेला आहे आणि आंदोलन त्यांचं संपलेलं आहे आणि ओबीसी बांधव आता आंदोलनाच्या तयारीत आंदोलन करत आहेत, त्या जी आरचा निषेध देखील करत आहेत, तर काय सांगाल?
माझं नाव बिराप्पा मधुकर मोठे. मी या ठिकाणी या तनाळी गावचा रहिवासी आहे. मी धनगर समाजामधून या ठिकाणी बिलॉंग करतो आहे आणि आम्ही ओबीसीत सुद्धा आहे. या ठिकाणी जो महाराष्ट्र सरकारनं जो जी आर काढला आहे तो अतिशय चुकीचा आणि गावगाड्यातील जो ओबीसी घटक आहे याच्यासाठी फार घातक आहे. कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे तीस, एकोणीसशे एकतीस, एकोणीसशे बत्तीस या तीन गोलमेज परिषदा त्या ठिकाणी इंग्लंडला भरल्या गेल्या. त्या ठिकाणी ओबीसीचा प्रश्न बाबासाहेबांनी त्या ठिकाणी मांडला. आम्ही वेळोवेळी या चळवळीमध्ये काम करत असताना सांगतोय की महामानव बाबासाहेब आंबेडकरांसारखं या जगामध्ये दैवत नाही. मी ओबीसीला इथले आव्हान करतो की आपण या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी आपल्या घरामध्ये आपल्या त्या ठिकाणी आपले श्रद्धास्थान असले पाहिजे. आपण आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या ओबीसी असो, इथला मराठा असो, इथला ब्राह्मण असो, इथल्या प्रत्येकाच्या घरामध्ये महामानव बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो पाहिजे. कारण त्याचं कारण एक आहे की त्यांनी त्यावेळेस आताचा जो सरंजामशाही जो जो ही यांची दादागिरी चालू आहे ती महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी कुठलीही जात बघितली नाही, कुठलाही पंथ बघितला नाही, परंतु त्या ठिकाणी गावगाड्याच्या गाव कोसाबाहेर राहणाऱ्या माणसाला त्या ठिकाणी एक समतेचा न्याय देण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी आरक्षणाची तरतूद आणली. कारण जर हा पिचलेला समाज जर तुम्ही आरक्षण देऊन जर त्याच्या गावगाड्यामध्ये जर त्याच्या घरातलं कुटुंबातलं कोण नोकरी लागलं तर त्याची सामाजिक परिस्थिती आणि त्याची आर्थिक परिस्थिती सुधारावी, त्याच्या भौतिक गरजा पूर्ण व्हाव्या, हा महामानव बाबासाहेब आंबेडकरांचा हेतू होता. परंतु आता जर हा जो समाज आहे, आज मराठा समाज ओबीसीतून आरक्षण मागतोय आणि त्यांना जी आर सुद्धा दिलाय, परंतु या गावामध्ये या महाराष्ट्रामध्ये जो ओबीसी मध्ये जो येणारा समाज आहे तो धनगर आहे, माळी आहे, सुतार आहे, लव्हार आहे, कुंभार आहे, नाभिक समाजातले आहेत. या ठिकाणी परीट आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगतो, अजून सुद्धा आमच्या धनगर समाजामध्ये गावोगाव मेंढ्या घेऊन हिंडणारा आमचा समाज आहे. या ठिकाणी परीट समाज आज तो आज हलाखीत जगतोय. नाभिक समाज तसाच आहे, लोहार समाज तसाच आहे, कोष्टी समाज तसाच आहे. कुठल्याही समाजामध्ये अजून तेवढी क्षमता आलेली नाही. परंतु ही जी काय म्हणतात ना, आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे. अरे तुम्हाला वेगळं दहा टक्के आरक्षण असताना या महाराष्ट्रामध्ये कुणाचाही तुम्हाला विरोध नसताना त्या ठिकाणी तुम्हाला आरक्षण दिलं गेलं. मग आमच्या ओबीसीचं गावगाड्यातलं का, आमच्या ओबीसीच्या गावगाड्यातलं तुम्ही का मागताय? तर हे चुकीचं आहे. तुम्हाला सांगतो, हे आताचं जे भाजप सरकार आहे, या भाजप सरकारनं त्यावेळेस ज्यावेळेस ओबीसी मंडल यात्रा निघाली त्यावेळेस ह्याच भाजप सरकारनं व्ही पी सिंग सरकारचा पाठिंबा काढून घेतला. परंतु त्यावेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर असतील, अनेक नेते होते की त्यांनी त्या ठिकाणी व्ही पी सिंगांना पाठिंबा दिला. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना त्यावेळेस व्ही पी सिंगची किंवा इतर पुढाऱ्यांची ऑफर होती की साहेब तुम्हाला कोणतं मंत्रीपद पाहिजे, परंतु बाळासाहेब आज सुद्धा बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका बघा, त्या ठिकाणी ते बाबासाहेबांचे वारसदार आहेत. त्या ठिकाणी न्यायाला न्याय आणि सत्याला सत्य बोलणारे त्यांची ही वाणी आहे. आज सुद्धा ते म्हणतात की मराठा समाज एवढा मोठा समाज आहे, त्यांना आज सुद्धा म्हणतात की तुम्ही ओबीसीतून आरक्षण मागू नका. त्या ठिकाणी ओबीसीला येऊ द्या, कारण गावगाड्यामध्ये तुम्ही आज जर बघितलं गावामध्ये जाऊन आम्हाला घर नाही, नीट आमच्यात व्यवस्था नाही, चार चाकी गाडी नाही, एखाद्याला अटॅक आला तर गाडी सुद्धा या गावातून न्यायला नाही. मग एवढी दयनीय अवस्था असताना सुद्धा त्या समाजाचं काही प्रश्न बाजूला राहिलं. आज मराठा समाजाला त्या ठिकाणी अण्णासाहेब पाटील महामंडळातून त्या ठिकाणी पंधरा लाख रुपये बिनव्याजी दिलं जातात, परंतु माझ्या माळी बांधवाला दिलं जात नाहीत, माझ्या धनगर बांधवाला दिलं जात नाहीत, माझ्या सुतार नाभिक या कुठल्याही समाजातल्या त्या ठिकाणी बांधवाला पंधरा लाख रुपये तुम्ही बिनव्याजी देत नाही. म्हणजे ज्याच्या घरामध्ये धनसंपत्ती आहे, ज्याच्या घरामध्ये जमीन जुमला आहे, त्याच ठिकाणी तुम्ही त्यांनाच तुम्ही आर्थिक सहाय्य ही सरकार करताय. म्हणून हे जातीवादी सरकार आहे. हे भाजपचं सरकार या राज्यामध्ये आणि देशामध्ये आल्यापासून तुम्ही बघा, मी ह्या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सांगतो की आपण आम्ही आता ओबीसी ठरवलंय. ओबीसीनं आतापर्यंत काय केलं, मराठा समाजाच्या उमेदवाराला मतदान करायचं, त्याला निवडून द्यायचं आणि त्यानं पुन्हा काय करायचं, पल्ली दुसऱ्या बाजूने आमच्यावर अतिक्रमण करायचं. तर हे कुठंतरी चुकीचं आहे. म्हणून यापुढं आमदार होईल ओबीसीचा होईल, खासदार होईल ओबीसीचा होईल, जिल्हा परिषद सदस्य होईल ओबीसीचा होईल. मग तो सुताराचा असू द्या, धनगर समाजाचा असू द्या, माळी समाजाचा असू द्या. काल सुद्धा आमचा बारामतीला मोर्चा झाला, तिथं सुद्धा बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की ओबीसीला त्या ठिकाणी जागं व्हावं लागेल, रस्त्यावर यावं लागेल. आणि सगळ्यात महत्वाचा संदेश दिला, ज्याची सगळी ताकद ज्या राजसत्तेत आहे त्या राजसत्तेत जाण्याचा मार्ग म्हणजे लोकशाही. मग ओबीसीच्या मतदारांनी ओबीसीच्याच उमेदवाराला त्या ठिकाणी मतदान केलं पाहिजे, ही आमच्या या ओबीसीच्या सर्व बांधवांची त्या ठिकाणी सगळ्यांचीच मागणी आहे. आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये समजेल. म्हणून मी या ठिकाणी सांगतोय, माझा जो ओबीसी बांधव आहे त्या सर्व ओबीसी बांधवांना सांगतो की बाबासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणी मी धनगर समाजाचा, परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर प्रे प्रेरित झालेला आहे. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी ज्यावेळेस अशी मिटिंग बसली गेली आणि त्या ठिकाणी ठरलं गेलं की बाबा ओबीसीला तुम्ही आरक्षण द्या, बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे चाळीस कलम हे पहिल्यांदा ओबीसी साठी टाकलं. परत एस सी एस टीचा त्या ठिकाणी विचार केला गेला, परंतु पहिल्यांदा कुणाचा विचार केला असेल तर तो कागदपत्री तुम्हाला पाहायला बघेल मिळेल की त्या ठिकाणी तीनशे चाळीस कलमान्वये तीन ओबीसीला आरक्षण द्या. मग तिथं बाकीची सरंजामशाही आता जी जशी दादागिरी चालू आहे ना त्याच पद्धतीची दादागिरी त्यावेळेस सुद्धा चालू होते. बाबासाहेब आंबेडकरांना त्यावेळेस विरोध झाला. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या तत्वाशी कधीही तडजोड केली नाही आणि त्यांनी सांगितलं की मी राजीनामा देईन, परंतु मी ओबीसी आरक्षण नाही जर तुम्ही म्हणला तर मी कायदे मंत्रिमंडळाला राजीनामा देईन. मला एक सांगा, या ठिकाणी ग्रामपंचायतचा राजीनामा कोण देत नाही, परंतु महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी ओबीसीला आरक्षण नाही मिळलं म्हणून त्यांनी राजीनामा दिला. म्हणजे आजच्या या म्या ओबीसीच्या नेत्यांना मी आव्हान करतो, मग त्या छगन भुजबळ साहेब असतील, गोपीचंद पडळकर असतील, महादेव जानकर असतील, भरणे मामा असेल किंवा अजून जे आपलं सभापती शिंदे साहेब असतील, त्या ठिकाणी सगळ्यांनी या ठिकाणी ओबीसीचा न्याय हक्कासाठी त्या ठिकाणी राजीनामा द्यायला पाहिजे. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी दिलाय राजीनामा, मग तुम्ही तर त्या समाजाचा आहे. बाबासाहेब आंबेडकर ओबीसी समाजाचे नव्हते तरी सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसीच्या माझ्या गोरगरीब लोकांना त्या ठिकाणी न्याय मिळावा म्हणून त्यांनी राजीनामा दिला गेला. म्हणून मी ह्या इथल्या ओबीसीला आव्हान करतो, इथल्या ओबीसी नेत्यांना आव्हान करतो, नम्र विनंती करतो की तुम्ही सगळ्यांनी तात्काळ राजीनामा द्या. त्यांना काय करायचं ते करू द्या. येणाऱ्या निवडणुकीमध्ये O B C, S C, S T, जो मायनर ओबीसी आहे, व्हीजेएनटी, ही सगळी लोक मिळून त्या ठिकाणी आपली ओबीसी सत्ता आणूया. आणि आम्ही मी या मा तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मी नम्र विनंती करतो इथल्या ओबीसी बांधवांना, तुम्ही धनगर म्हणू नका, माळी म्हणू नका, सुतार म्हणू नका, तुम्ही मुसलमान म्हणू नका, तुम्ही ओबीसी म्हणून एकत्र या. धनगर समाजाची परिस्थिती माहित आहे, इथल्या सुतार समाजाची परिस्थिती माहित आहे. कारण आपली सावली जरी पडली तरीही लोक विटाळ मानत होती, आपलं पाय पडलं तर तिथं झाडाला लावत होती. आज सुद्धा आमच्या समाजाला, धनगर समाजाला काय किंमत आहे हे आमचं आम्हाला माहित आहे. कोणत्या नावानं गणलं जातं आम्हाला माहित आहे. मग त्यावेळेस काय परिस्थिती निर्माण झाली असाल, म्हणून आम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस जात, धर्म, पंथ काही न बघता बाबासाहेब आंबेडकरांनी माझ्या ओबीसी समाजातला तरुण त्या ठिकाणी मोठा झाला पाहिजे, माझ्या ओबीसी समाजाला न्याय हक्क अधिकार मिळाले पाहिजे. त्यावेळेस कुणीच बोललं नाही, म्हणून बाबासाहेब आंबेडकर बोलले. म्हणून आम्ही म्हणतोय की तुम्ही परमेश्वराची जशी श्रद्धा तुमच्या हृदयामध्ये आहे तशीच श्रद्धा तुमची बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती सुद्धा असली पाहिजे, बाळासाहेब आंबेडकरांच्या प्रती सुद्धा तुमची श्रद्धा असली पाहिजे. कारण ते देशाचं दैवत आहे, ते जगाचं दैवत आहे आणि त्यांनी या गावगाड्या गावकोसाबाहेरच्या लोकांना न्याय देण्याची भूमिका केली आहे. कारण आरक्षणवाद्यांनी त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे. म्हणून मी म्हणतोय की आमच्या ओबीसीने त्या ठिकाणी पुजलं पाहिजे तर महामानव बाबासाहेब आंबेडकरांना पुजलं पाहिजे. तुमचं सगळं जीव त्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी त्या ठिकाणी तुम्ही अर्पण केलं पाहिजे. म्हणून मी ओबीसीला इथल्या सांगतो की तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांची पुस्तकं वाचा, म्हणजे तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी काय केलंय हे तुमच्या लक्षात येईल. म्हणून आम्ही देव मानतोय.
या पुढची आता भूमिका काय असणार आहे?
यापुढची भूमिका सांगितली ना की आम्ही गावागावामध्ये बाबासाहेब आंबेडकर आणि बाळासाहेब आंबेडकरांनी काय केलंय, या ओबीसी घटकासाठी काय केलंय, आपण कुणाला निवडून द्यायला पाहिजे. इथल्या जो माजल्याला मस्तावलेला पैशानं जो इथला जो प्रस्थापित आहे त्याला यापुढे मतदान आम्ही करणार नाही. आमचा तरुण पेटलेला आहे, कारण आम्हालाही वाटतंय की आमची परिस्थिती सुधारावी, आमच्याही आई वडिलाला चार चाकीमधून फिरवावं. आम्ही किती दिवस मेंढर राखावी, आम्ही किती दिवस मोलमजुरी करावी, आम्ही किती दिवस ऊसतोड्या कराव्या, आम्ही किती दिवस वीट भट्टीवर काम करावं. म्हणून यापुढं जो इथला जो सोशल मीडियावर काम करणारा जो तरुण आहे त्या तरुणांना माझं नम्र आव्हान, त्यांनी ओबीसीनं ओबीसी एस सी एस टीलाच मतदान करायचं, इतरांना मस्तावलेल्या लोकांना मतदान करायचं नाही. कारण त्यांनी सत्तेतनं पैसा आणि पैशातनं सत्ता त्या ठिकाणी मिळवली गेले. म्हणून मी सांगतोय की यापुढे ओबीसी हा ओबीसीलाच मतदान करेल.
पण जर पाहिले तर हे आहेत ओबीसी बांधव, हे सध्या आक्रमक झालेले आहेत आणि या पुढच्या निवडणुकीत आम्ही ओबीसीलाच मतदान करणार आहोत. आणि जो शासनाने जी आर काढलेला आहे त्याचा देखील यांनी निषेध केलेला आहे, विरोध केलेला आहे आणि पुढची भूमिका देखील त्यांनी स्पष्ट केलेली आहे. पी सी न्यूजसाठी अशोक कांबळे, पंढरपूर.